तर लोकांसाठी पण एक तर पत्ते कुटायलासाठी नका करू, येऊन लोक त्याचा गैरफायदा नको घ्यायला.
प्रभाकर काशीनाथ गायकवाड यांचा त्रेसष्टवा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
येतील पिचकाऱ्या मारतील, तंबाखू खातील, गुटखे खातील, ह्या लोकांना नाही देणार.
प्रभाकर दादांच्या वाढदिवसासाठी अकोले तालुक्यातील सर्वच क्षेत्रातील सामाजिक व राजकीय कार्यकर्ते उपस्थित होते.
कारण का तर एखाद्याचं कार्य आहे, एखाद्याची गरीब परिस्थिती आहे, त्याचं जर आपल्याला कार्य करायचं आहे तर तरी वाटा आहे, तिथं त्याचा साखरपुडा होऊ शकतो, चांगलं काम होऊ शकतं.
अकोले तालुक्याचे विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब व अकोले तालुक्याचे तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांचे हस्ते शाल श्रीफळ देऊन प्रभाकर दादांचा सत्कार करण्यात आला. याच कार्यक्रमाचं औचित्य साधून येथील ज्ञानसागर या बुद्धविहारचा देखील अनावरणाचा सोहळा पार पडला.
शिवाजी भाऊ आले, त्यांनी वरती यावं. तर अशा काही कल्पना आल्या, असं वाटलं मला का इथं काहीतरी केलं पाहिजे.
शुक्रवार दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी हा कार्यक्रम संपन्न झाला.
आणि एकही रुपया ना शासकीय कुठला पैसे घेताना आपण स्वतःच्या खिशातून माझं रिटायरमेंटचे पूर्ण पैसे लावून, माझ्यावर पण दोन पैसे करत आहे, पण तरी मी बोललो का हे पूर्ण करणार.
यावेळी अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मोहन बोरसे, अगस्ती देवस्थानचे अध्यक्ष के डी धुमाळ, डॉक्टर मनोज सदाफुले, आरपीआयचे राज्य अध्यक्ष विजय वाघचौरे, शिक्षण तज्ज्ञ भाऊसाहेब चासकर, पत्रकार सागर शिंदे, डॉक्टर संघटनेचे अध्यक्ष धनकुटे डॉक्टर, युवा नेते किरण लोहरे, डॉक्टर बी जी वैद्य, अक्षत जाधव, कळसगावचे सरपंच युवा नेते राजेंद्र गवांदे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
दीड फुटाची मूर्ती आहे पण शंभर किलोच्या वरती आहे. मी तिथं जाऊन राजस्थानला त्याला मकराना मकराना ह्या नावाची दगड येतो, तो दगड पण दोन तीन वेळा क्रॅक झाला, पण त्यांनी ते मला बनवून दिलं. इतकी सुंदर मूर्ती बनवून दिली का मला नगर जिल्ह्यात तरी बघायला नाही भेटली. आणि हा जो सुगंध इथून चालू केलेला आहे तर लोकांसाठी पण एक तर पत्ते कुटायलासाठी नका करू, येऊन लोक त्याचा गैरफायदा नको घ्यायला.
Swarajya माझासाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहिल्यानगर.
येतील, पिचकाऱ्या मारतील, तंबाखू खातील, गुटखे खातील, ह्या लोकांना नाही देणार. कारण का तर एखाद्याचं कार्य आहे, एखाद्याची गरीब परिस्थिती आहे, त्याचं जर आपल्याला कार्य करायचं आहे तर तरी ही वाट आहे, तिथं त्याचा साखरपुडा होऊ शकतो, चांगलं काम होऊ शकतं. शिवाजी भाऊ आलेत, त्यांनी वरती यावं. तर अशा काही कल्पना आल्या, असं वाटलं मला का इथं काहीतरी केलं पाहिजे. आणि एकही रुपया ना शासकीय कुठला पैसे घेताना आपण स्वतःच्या खिशातून माझं रिटायरमेंटचे पूर्ण पैसे लावून, माझ्यावर पण दोन पैसे करत आहे, पण तरी मी बोललो का हे पूर्ण करणार. दीड फुटाची मूर्ती आहे पण शंभर किलोच्या वरती आहे. मी तिथं जाऊन राजस्थानला त्याला मकराना मकराना ह्या नावाची दगड येतो, तो दगड पण दोन तीन वेळा क्रॅक झाला, पण त्यांनी ते मला बनवून दिलं. इतकी सुंदर मूर्ती बनवून दिली का मला नगर जिल्ह्यात तरी बघायला नाही भेटली. आणि हा जो सुगंध इथून चालू केलेला आहे, ह्या अकोला तालुक्यातून चालू केला आहे, तर हा पूर्ण महाराष्ट्रात फैलला पाहिजे. का जर कोणी पैशावाला झाला आणि जर त्यांनी काय कार्य केलं असेल तर त्यांनी बुद्धविहार नक्कीच बांधावा आणि लोकांसाठी त्याच्यातून विपश्यना व्हा किंवा वाचनालय हे कधीच बुडणार नाही आहे. सगळं सगळं तुमचं डुबणार आहे, पण हे जी वस्तू आहे ना, ही विपश्यना म्हणा किंवा तुमच्या शरीराला. गोयलका गुरुजीचं एक उदाहरण देतो साहेब. गोयलका गुरुजी जे होते त्यांना सगळ्या जगातल्या डॉक्टरनी सांगितलं का तुम्ही जास्तीत जास्त दोन ते तीन महिने जगणार आहे, पण त्यांनी जेव्हा विपश्यना चालू केल्या तर पस्तीस वर्ष जगले. एवढे मोठे पकोडे बांधून ठेवले त्यांनी का त्यांची कल्पना नाही करू शकत. तर प्रत्येक माणसाने हा जो सुगंध आहे हा प्रत्येक नगर जिल्ह्यात, महाराष्ट्रात फेडला पाहिजे का. असा एक व्यक्ती आहे, तो काय पैशावाला नाही का, तो लय मोठा नाही आहे का, काहीच नाही आहे. त्याच्यातून हे निर्माण केलेलं, माझ्या कष्टाच्या पैशातून निर्माण केलेलं आहे. आणि मला त्याच्यामध्ये माझी बायको, माझी आई, वडील, आता वडील तर नाही आहे पण ते सांगायचे त्यावेळेस, तर हे सगळे माझे मुलं, खरोखर अतुलचं कौतुक करायला पाहिजे, त्याच्याबरोबर माझ्या सुनाचं पण कौतुक कौतुक करायला पाहिजे का ते पण बिचारे एवढे झटतात. रात्री सकाळी त्याची एवढी परिस्थिती, साहेबांनी सांगितलं का त्याचा हाताला प्रॉब्लेम आहे, पण तो आम्ही इथं जर कधी आलो होतो तो चारला उठतो, साडेचार ते पाच वाजेपर्यंत जिमला जातो, जिमचे सगळे मुलं शिकवतो त्यांना, त्यांचे बरोबर वेळेवर हे सगळं करून देतो. म्हणजे जर तुम्हाला हातपाय आहे आणि ज्याला जो माणूस हाताने पायाने कमजोर आहे तरी तो मेहनत करतो. मला.